हे कसं आहे पर्या, पाणी कसं आहे कोंबडा खाटपुट्या बघा किती भेटले. हे बघ, हे फोडशीची भाजी. पुढे चालतायत आमच्या वहिनी, प्रीतम वहिनी आणि माझे पप्पा, मागे मी आहे. आम्ही चाललो आहोत भाजी आणि खुबे भेटले तर खुबे आणायला. खुबे म्हणजे खाटपुट्या. भाजी कसली? भारंगीची भाजी, रानपाला, त्यानंतर फोडशीची भाजी तर भेटली तर फोडशीची भाजी. तर चला मग बघा आजची धमाल या व्हिडिओमध्ये. मी kokanisankya तुम्हाला घेऊन चाललो आहे रानामध्ये. या बघा खुबे, हे बघा खुबे, आमच्या खाटपुट्या म्हणतात, खाटपुट्या. खुबे कातलाला असतात अशा कातलाला, आणि याची चव लय भारी लागते, मला जाम आवडतात. म्हणून आज खुब्यांसाठी आम्ही आलेलो आहोत. असे कातलाच असतात. खाटपुटी राहत नसती नाही. हे बघा खाटपुट्या जमवायचा कार्यभार चालू आहे. मी, पप्पा, वहिनी भेटता देव का भरपूर सारे.
पहिली एक खाटपुटी झाली नसती तर एवढ्या खाटपुटे झाले असते.
हा
पहिली एक खाटपुटी झाली नसती तर एवढ्या खाटपुटे
निसर्गाची किमया बघा कशी दाखवतो तुम्हाला. बघा निसर्गाची किमया. हा जो उपीलचं पाणी आहे, इथं उपील लागलेलं आहे बोंबडा. तर या इथपर इथपासून हा पाणी फक्त इथपर्यंत आला आहे आणि ह्याच्या खाली सुकाळ, पूर्ण सुकाळ. आता खालच्या ज्या पर्याला आम्ही या डोंगरावर आहे, खाली जालीचं पर्या आहे, तर इथून झिरपून पाणी इथं झिरपतो पाणी आणि तिथं दुसरे एक उपील आहे खाली, तिथं बाहेर पडतो. बघा आहे का नाही निसर्गाची किमया कशी आहे. पाणी बघा, बोंबडा कसा किती भारी आहे बघा, दाखवतो तुम्हाला.
दोनच पर्या पण खाल्ल्या ना, मग किती भेटल्या?
हे कसं आहे पर्या, पाणी कसं आहे बोंबड्याचा, त्याला बोंबडा म्हणतात. उपील सुद्धा बोंबडा सुद्धा. म्हणजे बघा या बोंबडा बघा या
बघायचं बघायचं तिला माहिती आहे, ते दाखवलं.
कसं आहे.
मोठी आहे ते तिला.
खूप खूप माप मिळले इथं, इथं उगम पावतात वाटतं. हो किती आहे मातीला जास्त राहतात.
लाभ आहे ना, तर असं बैल बसतो आता.
हो हे पर्या बघताय,
वाघ आहे ना तो अशा दरीत बसतो येऊन ते आहे काय चल
हम्म नाही सर, आहेत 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 दोन तीन आहेत.
किती
हे बघतोय पर्या, पर्याचं नाही लाखमाचा पर्या, कसला खतरनाक आहे है ना. या नक्की आमच्या गावाला, आमचे पप्पा तुम्हाला घेऊन जातील जिकडे तिकडे, पूर्ण डोंगर फिरवतील, दऱ्या फिरवतील.
आपलं काम हलका झाला जास्त नाही
पाय सारला <laughs> पाहिला ड्रुमकन.
झाले.
इथं गुफा आहे, कोण आहे काय माहिती, पण हाय गुफा. हा आमचा कडे आहे वरचा, जालीचा पर्या म्हणतात. माझ्या आधीच्या व्हिडिओ पण मध्ये पण सुद्धा तुम्ही पाहिलंच असणार जालीचा पर्या. खुब्यांसाठी आलोय खास. हे बघ खुबे
वरती येऊ काढायला.
खदलन पाणी झालं. ही चुपील
ह्याचा धारा कुठे आहे नक्की?
हा काय ही चुपील आहे.
पिणार कसा तू?
हे बघ, हे फोडशीची भाजी खाली पप्पा वहिनी जमवत आहेत. फोडशीची भाजी यंदा भरपूर आलेली आहे, जबरदस्त. मला लय आवडते फोडशीची, कांद्याच्या पातीपेक्षा भारी लागते फोडशीची आणि भारंगीची भाजी. तर हे आहे चिरणी गाव आमचं. सुंदर आहे का नाही? वहिनी आहेत पुढे, पप्पा पण चाललेत. जालीच्या पर्याजवळ आहोत आम्ही आता. एवढ्या खाटपुट्या भेटल्या त्या बघा. खाटपुट्या म्हणजे खुबे. काही लोकांना खाटपुटे ही माहीत नाही म्हणून खुबे सांगतो.
आपल्या ह्या बाजूला
चवेनी बघ कशी आहे चवेनी, ही बघ. वरणावा वरणावा, ह्याला धरा ह्याला धरा. हा कसा आहे दरीसारखा खाली बघा, वर बघा. तुम्हाला नको सपस सबस्क्राईब ना सांगते, सबस्क्रायबर्स ना सांगतोय मी. वरणा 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 अजून. हा वहिनी इकडनं चला. भारंगीची भाजी भेटलेली आहे चांगल्यापैकी, बऱ्यापैकी भेटलेली आहे. आणि भारंगीची भाजी जणांना आवडते, मला सु मला सुद्धा जास्त आवडते भारंगीची भाजी.
अरे वा, कोवळी कोवळी काठी काढा, मला काढते.
आता आपल्याला आज फोडशीची भाजी पण भेटेल, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा,
कोवळी मस्त.
सावकाश काढा. आता कोवळीच भेटते कायम, पुढे एकच आहे.
हा काय अबे इथनं वरती येतो
हवा इथे अजून एक बॉम्ब आहे, अजून एक इथं बॉम्ब आहे.
हो,
कसे आहे निसर्गाची किमया.
बरं पाणी येतो का?
तो तिथं खाली
नाही बोंबडा आहे तो.
ह्या बघा किती आहेत या खाली.
लवकर एक चल.
भरपूर आहे तिथे येतात मोठ्या.
जमो जमो पुढे जमवते पुट्या.
हा बाई बाई खात उद्या संध्याकाळचा उद्या आराम नाही करायचा, दुपारचा तिकडे जायचं आपल्या वाड्याचं. पोरीला दाखवून देतो आपली जागा कुठे ती वाड्याचं.
कशी आहे भाजी?
भरपूर आहे.
ठेवा खाली.
मच्छर पण चावले.
मच्छर लावते याला.
तिकडून खालून सगळं असं पांढरं पांढरं दिसतंय. भरपूर आहे ना.
हम्म.
ही पहा भाजी. फुलं फुलं दिसतात ना ही फुलं, सगळी फुलशीची भाजी.
मग तिकडे आपण खालना जर आले ना खालना, हा तिकडे याला हात पोटे मरणाचे मुद्दे.
हो मग
तिकडून
हम्म खालना खालना यायचा.
उद्या यायला लागेल, उद्या परत यावं लागेल. खाटपुट्या वा किती भेटले
कामं करायचे नाही.
असं वाटतंय.
मस्त वाटतंय.
<laughs>
भाजी सांगत नाही.
दमले आपण, काटे आहेत पुढे आहेत. अजून पुढे थोडंसं बघायचे आहेत खाटपुट्या. वातावरण कसलं भारी आहे. लवकर चला. ती गुरं आलेत ना, गुरं दिसली इथं आपल्याला. गुरावर चरा आहेत, ती त्यांना घेऊन जाऊयात खाली आता.
एवढ्या वरती येतात ना.
मग आता गावात झालाय ना, त्यांना पाय थांबते ते. ही खांब्याची वाडी पुढे खांब्यावर ते केलं ना तिकडे केलं नाही दे.
अच्छा.
ओ पोरांनो चला या पंडा मोरे. आता यांचं टेन्शन नाही हो ना. <laughs> आता फक्त आणायला यायची गरज नाही, फक्त सकाळी लावायची वर नेऊन. सगळी गुरं एकाच ठिकाणी येते बघा. लक्ष्मा पक्षुमा
या लादी असतील.
हो सावधलं तरी अजून खाली नाही. भोगं भरले बऱ्यापैकी. येतोय ना गावात तोंडात येतोय ना.
हम्म.
हम्म. मोरे पोट भरणी झाले काय? चांगलं येतोय तोंडात.
चला.
चला तर जायचा, चला. हे पांडे चल. लक्ष्मा हा का भाईंचा बैल? हा घाट्या काय तो बाला बाला. चला ये चला. ए घाट्या चल चल. लक्ष्मा चल हट चला. वाटल लागा. बोंग फुगवलो ना. लक्ष्मा चल चला. <laughs> लक्ष्मा हो, सगळ्या वाटा माहिती आहेत. त्या पराला तर राहू दे, जाऊया.
तुझं मी बैलात का बघून ये.
हो चला. हो तुम्ही जाऊ खाली मग.
ये इथं ना, इथं असं जाणार तुला खाली करूया. हा
चला वाटण वाटण वाटण.
चल ए चला या.
मोरबीर कुठे गेल्या? लक्ष्मी या.
मुलगी पण मुलगी पण नाही आपली
मुरगी गेली खाली.
मुलगी नव्हती.
या, यांच्यात नव्हती मुरगी. हट. ही भाईंची गाय ना, ती सरबरीत गाय हीच ना, हीच ती गाय. हट हट चला. लक्ष्मा कुठे गेली? हे पुरी ये
कुठं खाली जायचं आता?
तिकडे पप्पाच्या सोबत जा. हट. आंबा खाणी या लवकर. वर आंबा आहे त्याच्यावरती संपवल्याशिवाय येणार नाहीत, जेवढे खाली पडले तेवढे. लक्ष्मा आम्ही जातो पुढे, या. तर ते चल ये तशीच तर तर नंतर ये ये चले परत ये. गिरणी गावची ही नवीन पाईपलाईन हे बघा, पाईपलाईन बदलत आहेत. चला इकडे जे सी बी आला होता वरती, खोदकाम केलेलं आहे. आता घराजवळ आलो आम्ही, भाजी घेऊन खाटपुट्या घेऊन घराजवळ. कशी वाटते व्हिडिओ नक्की मला कमेंट्समध्ये कळवा मित्रांनो.
तोय
या बघा खाटपुट्या, दाखवा खाटपुट्या.
तो मोबाईल घे. काय
शुक्रवार बाजारात.
हां कुठं आहे हा?
बाजारात गेला तू.
काय इथं ओंकार आहे की?
कोण?
त्या नुसत्या भाज्या क करदाण्याच्या नुसत्या तलतलीत.
हां नाणे आज हे आणलं नाही,
तिला भाजी बिरगीची भाजीची आवड आहे.
भारगीच्या भारगी भारगीची भाजी आणला ना.
करते ती पण.
कोण? नानीने आणलं नाही वारगीची भाजी.
कसं आहे वातावरण?
आवाज येत आहेत ना?
वा,
पोचा कुठला?
हे सुख अनुभवायला या आमच्या गावाला. कसं आहे वातावरण गावाकडचं, सुंदर वातावरण.
चाय ठेवले, चाय ठेवले आता.
असा आता या खाटपटी घेऊन आले आहे बघा की.